नमस्कार. चला, आज आपण एका अशा दिव्य ग्रंथाच्या जगात प्रवेश करूया जो फक्त एक ग्रंथ नाही, तर श्रद्धेचा एक अथांग सागर आहे. आज आपण गुरुचरित्राच्या अगदी मुळाशी जाऊ आणि अनुभवूया की दैवी कृपा आणि अढळ विश्वास म्हणजे नेमका काय असतं. या संपूर्ण कथेचा आरंभच होतो त्या नावाने, ज्याचं नुसतं स्मरण केलं तरी मन अगदी शांत होऊन जातं आणि आत्म्याला एक वेगळंच समाधान मिळतं. ते नाव म्हणजे श्री गुरुदेव दत्त. पण ही गुरुपरंपरा सुरू कशी झाली, याचा उगम कुठे आहे? तर ह्याची मुळं आहेत एका खूप मोठ्या परीक्षेत, जिथे सती अनुसूयेच्या सद्गुणांपुढे स्वतः त्रिदेवांनाही नतमस्तक व्हावं लागलं. सती अनुसूयेच्या पातिव्रत्याचं तेज इतकं जबरदस्त होतं की त्याची धग थेट स्वर्गातल्या देवींपर्यंत पोहोचली. आणि मग काय, थोड्याशा ईर्ष्येमुळे त्यांनी या सृष्टीच्या चालकांना, म्हणजे थेट ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनाच तिची परीक्षा घेण्यासाठी पृथ्वीवर पाठवलं. आता ह्या साधूंच्या रूपात आलेल्या त्रिदेवांनी एक अशी विचित्र अट घातली की अनुसूयेसमोर एक मोठं धर्मसंकट उभं राहिलं. एका बाजूला होता अतिथी धर्म आणि दुसऱ्या बाजूला होतं तिचं पातिव्रत्य. आता ती काय करणार होती? तिनं आपल्या पतिव्रतेवर आणि आपल्या शुद्ध मनावर पूर्ण विश्वास ठेवला. एक क्षण विचार केला, जर माझं मन त्यांना मुलांच्या रूपात बघत असेल तर त्यात पाप कसलं? आणि तिच्या या एका निर्मळ मातृत्वाच्या भावनेनं केवळ परिस्थितीच नाही, तर प्रत्यक्ष वास्तवच बदलून टाकलं. आणि याच अद्भुत क्षणी गुरुपरंपरेचा पाया रचला गेला. हे तिन्ही देव एकाच रूपात श्री दत्तात्रेय म्हणून मानवजातीच्या कल्याणासाठी अवतरले. आता हीच दिव्यचेतना, हेच दत्तरूप पृथ्वीवर पहिलं मानवी रूप धारण करतं. कशासाठी? तर भक्तांच्या दुःखात सहभागी होण्यासाठी आणि त्यांना योग्य मार्ग दाखवण्यासाठी. ही गोष्ट आहे अंबिका नावाची एक गरीब विधवा, जिच्या नशिबी फक्त दुःख आणि समाजाचा तिरस्कारच होता. आपल्या मतिमंद मुलाचं भविष्य काय या चिंतेनं ती इतकी खचली की तिनं आपलं जीवन संपवण्याचा निर्णय घेतला. पण म्हणतात ना, मृत्यूच्या दारातच कधीकधी जीवन उभं असतं. तिची भेट श्री गुरूंशी होते आणि ती त्यांच्याकडे काही मागते, पण ते या जन्मासाठी नाही, तर पुढच्या जन्मासाठी. ह्या घटनेतून एक खूप मोठा संदेश मिळतो. गुरूंची करुणा ही फक्त आपल्या आजच्या समस्यांपुरती मर्यादित नसते, तर ती आपलं जन्मोजन्मीचं नशीब घडवू शकते. दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी श्रीगुरू पुन्हा एकदा जन्म घेतात. पण त्यांचं बालपण हे त्यांच्या कुटुंबासाठी आशीर्वाद नाही, तर एक मोठी गोंधळात टाकणारी परीक्षाच ठरतं. या जन्मात त्यांचं नाव असतं नरहरी. पण हा मुलगा जन्मापासून एक शब्दही बोलत नाही, फक्त ओंकार. आता त्याची मुंज जवळ येते आणि आईवडिलांची चिंता वाढते, कारण जो मुलगा बोलूच शकत नाही तो इतके कठीण वैदिक मंत्र कसे काय म्हणणार?
आणि मग तो चमत्कार घडतोच. नरहरीचं मौन तुटतं आणि त्याच्या मुखातून एक नाही, दोन नाही, तर चारीच्या चारी वेदांचा प्रवाह सुरू होतो. त्याने हेच सिद्ध केलं की त्याचं मौन हे अज्ञान नव्हतं, तर तो अनंत ज्ञानाचा एक अथांग सागर होता. आता श्री नृसिंह सरस्वती म्हणून गुरूंचं वास्तव्य गाणगापुरात सुरू होतं आणि हेच ठिकाण अशा काही चमत्कारांचं केंद्र बनतं, जे निसर्गाचे आणि अगदी नशिबाचे नियमही बदलून टाकतात. तिची ती अढळ श्रद्धा, ती फक्त एक विनंती नव्हती, तर एक शक्तिशाली आव्हान होतं. जणू ती म्हणत होती की गुरूंची कृपा ही नशिबाच्या रेषांपेक्षाही मोठी असली पाहिजे. पण जिथे दिव्यशक्ती असते ना, तिथे अहंकारही परीक्षा घ्यायला येतोच. काही मोठे पंडित आपल्या पुस्तकी ज्ञानाच्या गर्वात गुरूंनाच आव्हान देऊन बसतात. हा संघर्ष होता पोपटपंची ज्ञानाचा आणि खऱ्या ज्ञानाचा. हा चमत्कार एक गोष्ट स्पष्ट करतो की खरं ज्ञान ही काही फक्त विद्वानांची मक्तेदारी नाहीये. ते विनम्र लोकांना मिळणारा कृपेचं एक अनमोल दान आहे. आणि मग येतो तो सर्वोच्च चमत्कार, जो जीवन आणि मृत्यूच्याही पलीकडचा आहे. एका भक्ताचं निधन होतं, पण त्याची पत्नी, तिचा फक्त आणि फक्त गुरूंच्या शब्दावर विश्वास असतो. आणि तो विश्वास इतका पक्का होता की गुरूंच्या एका शब्दापुढे प्रत्यक्ष यमराजालाही हार मानावी लागली. धर्माची पुनर्स्थापना झाली होती, श्रद्धेची शक्ती काय असते हे सिद्ध झालं होतं आणि आता श्रीगुरूंच्या पृथ्वीवरच्या अवताराचं कार्य पूर्णत्वास येत होतं. सगळे शिष्य दुःखात बुडाले होते, पण गुरु आपल्या अंतिम प्रवासासाठी तयार होते. आणि जाताना ते मागे केवळ आठवणी नाही, तर एक शाश्वत वचन सोडून जात होते. त्यांचे ते शेवटचे शब्द म्हणजे निरोप नव्हताच मुळी, ते होतं एक आश्वासन. त्यांच्या चिरंतन निराकार उपस्थितीचं आणि सर्व भक्तांसाठी असलेल्या त्यांच्या अविरत कृपेचं एक वचन होतं ते. गुरुचरित्रातल्या या सगळ्या कथा ऐकल्यावर आपल्या मनात एकच गहन प्रश्न उभा राहतो की जर आपली श्रद्धा पूर्ण असेल, तर अशक्य वाटणारी गोष्टही खरंच शक्य होऊ शकते का?